घरगुती हिंसाचार प्रकरणी कौटुंबिक न्यायालयाने दोषी ठरवलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते आणि माजी कॅबिनेट मंत्री dhananjay munde यांना मुंबई हायकोर्टाने मोठा दणका दिला. पत्नी करुणा शर्मा यांना पोटगी नाकारण्याची मुंडे यांची मागणी हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. कौटुंबिक न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार करुणा मुंडे यांना पोटगीच्या 50% रक्कम एका महिन्याच्या आत एकनिष्ठ न्यायालयात जमा करण्याचे आदेश न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठाने दिले आहेत. वांद्रे यांच्या कौटुंबिक न्यायालयाने यापूर्वी dhananjay munde यांना घरगुती हिंसाचार प्रकरणात प्रथमदर्शनी दोषी ठरवले होते. तसेच पत्नी करुणा यांनी केलेले आरोप सुकर्जन मान्य करत मुंडे यांना पत्नीला दरमहा 1,25,000 रुपये आणि मुलगी शिवानी हिला 75,000 रुपये असे एकूण 2 लाख रुपये पोटगी म्हणून देण्याचे आदेश दिले होते. मात्र या आदेशाविरोधात dhananjay munde यांनी पत्नी आणि मुलीला दरमहा पोटगी देण्यास नकार देत वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या निकालाला सत्र न्यायालयात आव्हान दिले होते. मात्र कोर्टाने मुंडे यांची ही मागणी फेटाळून लावली. कौटुंबिक न्यायालयाने दिलेल्या आदेशाची 50% रक्कम तातडीने जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्णयामुळे मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. dhananjay munde यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक हिंसाचार प्रकरणात मुंडे यांना दोषी ठरवण्यात आले आहे. करुणा आणि dhananjay munde यांचे संबंध लग्नासारखेच असल्याचं निरीक्षण यापूर्वी मुंबई सेशन कोर्टानं नोंदवलं होतं. आता या तर प्रकरणात dhananjay munde यांना दिलासा देण्यास हायकोर्टाने देखील स्पष्ट नकार दिला आहे. दरम्यान dhananjay munde यांनी कोर्टात दाखल केलेल्या याचिकेत म्हटलं आहे की करुणा शर्मा हिच्याशी आपण लग्न केलेले नाही. करुणा शर्मा यांच्याबरोबर आपण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होतो, त्यांच्याशी विवाह केलेला नाही. राजश्री मुंडे हीच माझी पहिली पत्नी आहे, असा दावा dhananjay munde यांनी याचिकेत केला होता. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.